सुहास जोशी, जळगाव.
अ, शुगर कधीपासून आहे?
शुगर अ, पाच वर्षापासून.
बरं. आता आपल्या अ, कदम उपचार केंद्रातले जे उपचार घेतले जातात, किती एक डोस झाला ना तुम्हाला?
एक डोस झाला.
बरं, काय काय त्रास होत होता आणि आता काय फरक पडतोय?
मला अ, पायाला बधिरता होती आणि मी जास्त वेळ उभा राहू शकत नव्हतो, जास्त चालू शकत नव्हतो.
बरं. बरं.
तो तीन हप्त्यामध्ये फरक जाणवतो. आता मी एक तास उभं राहू शकतो.
तर अगोदर किती वेळ उभा राहिल्यानंतर त्रास होत होता?
दहा मिनटं, दहा मिनटं.
आता एक तास उभा राहू शकता.
हां, लगेच मी खुर्ची शोधायचो.
बरं.
आता एक तास जरी उभं राहिलो तर खुर्ची शोधायला निघा आणि अर्धा किलोमीटर जरी चाललो तरी पण थकवा येत नाही.
बरं. हां. हं. म्हणजे छान फरक पडला.
हे हे तेलाने मालिश केल्यामुळे तेलाने मालिश केल्यामुळे हा फरक आहे.
हां. आणि जखम कमी आहे का?
हां, कमी पेन कमी आहे, बधिरता कमी झाली आहे पंजाची.
जखम कमी आहे ना? बरं, म्हणजे एक डोसमध्ये बऱ्यापैकी फरक पडलेला आहे.
हो, बऱ्यापैकी.
ठीक आहे, आभार आहे.